ह्या महाराष्ट्राचं संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे या दोघांनी मिळून पूर्ण वाटोळं केलं. सगळ्यात जास्त भारतरत्न महाराष्ट्रामधले सगळेच्या सगळे भारतरत्न कोकणाला मिळाले.
कोकणात अगदी बरोबर.
की त्याग कोणासाठी करायचा, अडाणींसाठी का अंबानींसाठी? अडाणी आणि मोदी वेगळे नाही. हे परत आले तिसऱ्यांदा तर मला असं वाटतं की तुमचं माझं अस्तित्वच संपलं. म्हणजे मला असं कॅमेरे वगैरे दिसणारच नाही, काढून घेऊन जातील. कोकणामध्ये नंतर हुल्लडबाज नेते निर्माण झाले. या सरकारने A4 साईजचा एक नोटिसीचा कागद पाठवल्यावर ते इतके घाबरले की जगाला दहशत दाखवत होते, ते 2 दिवसात शरण गेले. इतके चळाचळा कापले. हसदेवचं जंगल तोडायला त्यांना प्रॉब्लेम नाही, हा समुद्र बुजवतील पण ते, म्हणजे कोकणचा समुद्र बुजवून सुद्धा प्रकल्प आणतील. आणि वेळ पडली तर ते त्यांच्यावर माणसं उभी राहिले तर काही इतकी म्हणजे त्यांच्यावर फक्त रणगाडे घालायचे बाकी होते आणि ते ते करतील. म्हणजे बळून जाणं हा पराभव आहे. मी न्यूट्रल आहे किंवा माझी काही भूमिकाच नाही असं जे म्हणतात ते फ्रॉड आहे. त्यांना पहिले चेचले पाहिजे. हे जोपर्यंत ऑक्सिजन विना तडफडून मरत नाही तोपर्यंत त्यांना जंगलाचं महत्त्व कळणार नाही. कोकणाबद्दल विनोद पण अशातनं निर्माण होत असत की अनालिसिस करणारे लोक फार म्हणजे असतील मोठे गांधीजी तर आम्ही पण पंचा लावतो वगैरे अशा प्रकारे लोक विचार.
नमस्कार, मी भगवान शेलटे, कोकणसाद live या विशेष मुलाखतीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आज माझ्यासोबत असं व्यक्तिमत्व आहे, त्यांची काही वेगळी ओळख करून देण्याची गरज नाही. अख्ख्या महाराष्ट्राला परिचित असणारे प्रसिद्ध मुलाखतकार, राजकीय विश्लेषक, ज्येष्ठ पत्रकार राजू परुळेकर सर. सर, कोकणसाद लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
तर माझा पहिला प्रश्न आहे की आत्ता लोकसभेची इलेक्शन होणार आहे, विरोधक सातत्याने बोलतात की पुन्हा मोदी सत्तेत आले तर संविधान बदललं जाईल, संविधान खतरे जाईल. या टीकेकडे कसं पाहत आहे?
खरं आहे. म्हणजे विरोधक कशाला, म्हणजे स्वतः मोदींनीच सांगितलं एका भाषणात. कालच मी माझ्या एक्स अकाउंटवर पोस्ट केली आहे त्यांचं भाषण, त्याच्यात त्यांनी असं म्हटलंय की गेल्या 75 वर्षामध्ये लोकांनी आपल्या हक्कांकरता जो लढा दिला त्यामुळे देश मागे पडला. आता पुढची 5 वर्ष ही त्यागासाठीची आहेत, हक्क मागू नका. आता मला कळलं नाही ते वाचताना की त्याग कोणासाठी करायचा, अडाणींसाठी का अंबानींसाठी. त्यामुळे निश्चितपणे परत जर मोदी आले, मला तर स्वतःला असं वाटतं की 4 जून ही तारीखच येऊ नये आपल्या आयुष्यात, जर ते येणार असतील तर.
एवढं म्हणजे फॅक्ट आहे असं फॅक्ट आहे.
निश्चित फॅक्ट आहे. म्हणजे त्याच्यात काय, म्हणजे ह्यामध्ये माझं व्यक्तिगत मत नसून हे ऑब्जेक्टिव्ह आहे.
अच्छा,
म्हणजे बघा, पर्सनॅलिटी नावाची गोष्ट असते एखाद्याचं व्यक्तिमत्व, तर RSS हा एक कारखाना आहे असं समजलं आणि मोदीजी हे प्रॉडक्ट आहेत समजा तुम्ही, पण त्या कारखान्यातनं आलेलंही हे प्रॉडक्ट कसं आहे तर त्यांना कोणताही कलर नाही आहे दुसरा, एकच शेड आहे त्यांच्या व्यक्तिमत्वाला. त्यांना संगीत नाही, चित्रकला, शिल्पकला, नृत्य, दिग्दर्शन, सिनेमा, म्हणजे एकदम हुकुमशहामध्ये सुद्धा कलर असतात, ते पण नाहीत त्यांच्यामध्ये. त्यांना फक्त दुसरे दमन करणं आणि प्रतिशोध घेणं या दोनच अंग आहेत. आणि त्या प्रकारे एकारलेलं आयुष्य जगणारा एक प्रॉडक्ट अशा कारखान्यातनं जे जे फॅसिझम आणि ब्राह्मणवाद पुढे करतात त्याच्यातनं आलेलं प्रॉडक्ट हे परत आले तिसऱ्यांदा, तर मला असं वाटतं की तुमचं माझं अस्तित्वच संपलं. म्हणजे मला असं कॅमेरे वगैरे दिसणारच नाही, काढून घेऊन जातील लोक.
अरे बापरे. तर अजून एक प्रश्न आहे की कोकणात स्पेशली आता कोकणाकडे येऊया, या मतदारसंघाचं नेतृत्व नाथ पैंनी केलं,
तुम्ही विषयच बदलून टाकला का?
दंडवतेंनी केलं आहे. स्वाभिमानी हे लोक होते, प्रचंड बुद्धिमान तर होते, म्हणजे सत्तेत नव्हते जेव्हा काही काळ दंडवते सत्तेत होते, नाथ पै सत्तेत नव्हते, पण स्वाभिमानी जो बाणा होता त्यांनी जपून ठेवला होता कोकणचा. CD देशमुखांनी जेव्हा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात नेहरू मराठी आंदोलकांवरती अत्याचार करतात तेव्हा राजीनामा फेकला होता नेहरूंच्या तोंडावरती. हा स्वाभिमान कुठेतरी आत्ताच्या राजकारणांमध्ये दिसत नाही, सगळी तडजोडी चालली असं वाटतंय.
माणूस आपल्या काळाचं अपत्य असतं. म्हणजे समाजाभोवती ज्या प्रकारची माणसं, ज्या प्रकारची आंदोलनं, ज्या प्रकारची विचार करणारी माणसं, असं सगळं जमलेलं असतं, त्या प्रकारे ती माणसं बनतात. माणसं काय आकाशातनं नाही पडत. तर बॅरिस्टर नाथ पै असो किंवा मधु दंडवते असो, मी तुम्हाला एक गंमत सांगतो की माझ्या आयुष्यातलं पहिलं राजकीय भाषण मी इथे वेंगुर्ल्याला रामेश्वराच्या देवळामध्ये आणीबाणीतनं सुटका केली होती बघ, 18 महिन्यांची आणीबाणी, तुम्हाला माहीत नसेल, आणीबाणी सुटका केली होती, मलाही माहीत नाही, पण मी अगदीच छोटा होतो, पण मला बाबांनी कडेवर घेऊन ऐकायला नेलं होतं. आमच्या वडिलांचा कोणती राजकीय विचारसरणी नव्हती, पण लोकांमध्ये तेव्हा जुनून होता, जो आज अभाव दिसतो मला, आणि त्यामुळे मला 4 जूनची भीती वाटते. तर तो जुनून असा होता की मला बाबा घेऊन गेले आणि रामेश्वराच्या देवळात मधु दंडवते बोलायला आले म्हणून ऐकवलं भाषण. तर ते आणीबाणीत झालेल्या अत्याचारांच्या स्टोरीज सांगत होते की मग कशी नखं काढली लोकांची, मग जॉर्ज फर्नांडिसांचे भाऊ होते जॉन म्हणून, त्यांना कसं मारलं, मग बडोदा डायनामाइट खटल्यामध्ये कसं गोवलं गेलं, हे सगळ्या स्टोरी सांगत होते. आणि तिथे उपस्थित असलेला जमाव जो होता, माणसं जी होती, ह्याच कोकणातली हीच माणसं होती, म्हणजे यांचेच पूर्वज, आत्ता जे वेड्यासारखे वागतात त्यांचेच पूर्वज होते. ते इतके थरकापले होते की ते पिनड्रॉप सायलेन्स होता एक वातावरणात, आणि त्या शांतता जी प्रेग्नंट पॉज म्हणतो ना, त्या प्रेग्नंट पॉजने नंतर इमर्जन्सी संपवली. तो प्रेग्नंट पॉज आहे, ती जी एक विचाराची शांतता जी असते त्याचा कोकणामध्ये आता अभाव आहे.
अच्छा,
आणि माझं मत आहे की मधु दंडवते यांच्या मृत्यूनंतर, म्हणजे त्यांच्या इथल्या राजकीय कारकिर्दीच्या अस्तानंतर हा विचार करणारा पॉज जो आहे, शांतता, विचारांसाठी चिंतनाची शांतता जी कोकणामध्ये उपलब्ध होती, तुम्ही लक्षात घ्या, सगळ्यात जास्त भारतरत्न महाराष्ट्रामधले सगळेच्या सगळे भारतरत्न कोकणाला मिळाले, तर ती शांतता नष्ट झाली आणि त्याची जागा हुल्लडबाजीने घेतली.
कोकणात आहे, अगदी बरोबर.
आणि कोकणामध्ये नंतर हुल्लडबाज नेते निर्माण झाले, ज्यांना सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून अधिक संपत्ती निर्माण करण्याची कला अवगत होती, परंतु त्याचं काय करायचं, त्याची सृजन संपत्तीची निर्मिती ही एक गोष्ट आहे ज्याच्यामध्ये रोजगार निर्माण होतात, पण संपत्तीची ओरबाडणं, शोषण हे एक वेगळी गोष्ट आहे. ते करणारे नेते येथे निर्माण झाले आणि त्या नेत्यांमुळे त्यांना दृष्टी तर नव्हती, त्यांना स्वतःला, त्यांना या सरकारने A4 साईजचा एक नोटिशीचा कागद पाठवल्यावर ते इतके घाबरले की जगाला दहशत दाखवत होते, ते 2 दिवसात शरण गेले, इतके चळाचळा कापले. यावरून तुम्ही लक्षात घ्या, एका कागदाची त्यांना एवढी दहशत आहे. असा मनुष्य इथला ग्रामसिंह होऊन बसलेले कोकणामध्ये आणि लोकांनी त्यांना डोक्यावर घेतले. आणि कोकण मी कधीच देवभोळेपणासाठी, म्हणजे देवावर विश्वास असणारी माणसं होती, पण देवभोळेपणा नव्हता कोकणामध्ये.
अगदी बरोबर,
एक दृष्टी होती विवेकाची आणि प्रत्येकाचं म्हणजे कोकणाबद्दल विनोद पण अशातनं निर्माण होत असत की अनालिसिस करणारे लोक फार म्हणजे असतील मोठे गांधीजी तर आम्ही पण पंचा लावतो वगैरे, अशा प्रकारे लोक विचार, म्हणजे लोकांच्या विचार करण्याला खूप धार होती, ती नष्ट केली. आणि त्यामुळे आता जे ते अधपतन कोकणात झालं ना, ते न बघवण्यासारखं आहे. म्हणजे आत्ता एक गमतीशीर गोष्ट म्हणजे माझे जे चालक आहेत वाहनाचे, ते मला सांगत होते, राजू सर म्हणे आता ती आपल्या जत्रा, मी म्हटलं लहानपणी ते जत्रेतले कोंबडा आणि ती भजी वगैरे मिळतात की नाही, भजी गेली म्हणले, आता चायनीज मांचुरियन आलं. म्हणजे चायनाने, चीनने 30 गावच नाही घेतली अरुणाचलमधली, कोकणापर्यंत जत्रा ताब्यात घेतल्यात, हे लक्षात घ्या.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. सर, तुम्ही आत्ताच म्हणाला की हुल्लडबाज नेते तयार झालेत, पण तुम्ही एका सर मुलाखतीत म्हटलं होतं की बाळासाहेब ठाकरे कुटुंब वत्सल नेते होते. ही आत्ता कोकणची राजकीय संस्कृती वेगळी होती आणि ह्याला जबाबदार बदलण्यात ठाकरेंचा वाटा आहे, शिवसेनेचा वाटा आहे असं म्हणताय?
बाळासाहेब ठाकरे हे कुटुंबवत्सल होते हा अर्धा भाग, पण त्याच मुलाखतीत मी म्हटलंय ते सेमी फॅसिस्ट पण होते. शिवाय बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे पूर्ण कुटुंब आणि त्यांचं हे विस्तारित शिवसेना नावाचं कुटुंब, याच्यावर ॲनाटॉमी ऑफ ठाकरे फॅमिली नावाचा मी लेखच लिहिला आहे. कदाचित तुम्ही वाचला नसेल तर माझ्या ब्लॉगवर उपलब्ध आहे, rajuparulekar.wordpress.comवर, तुम्ही वाचा. त्यात बाळासाहेब ठाकरे ह्या महाराष्ट्राचं संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे या दोघांनी मिळून पूर्ण वाटोळं केलं असं माझं खोपोलीचं 2017चं भाषण यूट्यूबवर उपलब्ध आहे आणि त्यावर मी अजूनही कायम आहे, ठाम आहे. त्यामुळे त्यांनी निर्माण केलेली जी माणसं आहेत ती सृजनशील नव्हतीच कधी. म्हणजे मला ह्याच्यात कधीच भूषण वाटणार नाही की उद्या मी एखादा पक्ष स्थापन केला आणि माझ्याकडनं कोणत्याही प्रकारच्या विचारसरणीचा किंवा कोणत्याही प्रकारच्या फिलॉसॉफीचा किंवा कोणत्याही प्रकारच्या आयडिओलॉजीचा किंवा लोकांच्या कल्याणाचा विचार करणारा एक कडवट विचार मनुष्य निर्माण होऊन तो नेता झाला नाही आणि डायरेक्ट मी त्याची भज्याचा स्टॉल आहे तो आला आणि डायरेक्ट उभा केला, चपला घालतात ना त्याला उभा केला, चहावाल्याला उभा केला, रिक्षावाल्याला उभा केला, यामध्ये जर मी मोठेपण मानू लागलो तर तो एका छोट्या अंत्योदय नाही आहे तो गांधीजींच्या विचारातला, तो छोट्या माणसाचा उदय नसून एका एका अत्यंत अज्ञानी माणसाला नरभक्षक बनवतोय आपण, हे बाळासाहेब ठाकरेंनी केलं. आणि ती नरभक्षक माणसं शेवटी त्यांच्या मुलावर उलटली. तर तसंच शरद पवारांनी सुद्धा त्याच प्रकारे राजकारण केलं. त्यांच्या पोत वेगळा आहे, त्याच्यावर आपण स्वतंत्रपणे बोलू शकतो, पण मी अनेकदा बोललोय त्याच्यावर, म्हणजे खरं तर यात काय नवीन नाही आहे. बरं, दोघांच्याही कुटुंबाशी आणि व्यक्तिगत त्यांच्याशी माझे उत्तम संबंध होते, परंतु मला असं कधी लेशमात्र वाटलं नाही की त्यांच्याकडनं काही फेवर घ्याव्या किंवा हे बोलल्यामुळे त्यांच्या फेवर मिळणार नाहीत मग आपण बोलू नये, असं मला वाटलं नाही आणि त्यामुळे बोललो. तर मला असं वाटतं की इथे मी राहिलो कोकणामध्ये आणि 7वीपर्यंत मी पिंगुळीच्या एक ग्रामपंचायतीच्या शाळेत पण 2 वर्ष शिकलो.
अच्छा.
इथे शाळा नंबर 3 वेंगुर्ल्याला आहे, त्याच्यामध्ये शिकायचो मी. तर या तिकडे ज्या शिक्षकांनी, लोकांनी, माणसांनी माझ्यावर संस्कार केले ना, ते इतकं पीळ जबरदस्त होता की तो हटलाच नाही कधी.
अच्छा सर,
म्हणून माणूस हे नेहमी त्याच्या भोवतीच्या वातावरणाचं अपत्य असतं. तर आताची जी तकलादू माणसं आहेत ती त्यांच्या भोवतीच्या वातावरणाचं अपत्य आहे.
अगदी बरोबर. नाही, अगदी बरोबर सर. बाळासाहेबांची शिवसेना आणि आत्ताची उद्धव ठाकरेंची शिवसेना यात फरक जाणवतो का? कारण का हल्ली उद्धव ठाकरे आपल्या बऱ्याच भाषणात RSSचा उल्लेख करतात, RSSवरती टीका करतात. यापूर्वी कधी झालं नव्हतं. मग काय बदल जाणवतोय?
कसं आहे की उद्धव ठाकरे यांना आलेल्या अनुभवातनं ते बोलत आहेत, परंतु एवढा अनुभव का घ्यावा लागावा RSS बद्दल जाणण्याकरता? म्हणजे मी तरी कधी राजकारणात आलो नाही. तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो. मातोश्री जुनं होतं ना, जुनी मातोश्री, तर त्याला एक छोटी गॅलरी होती. त्याच्यात मी एकदा उद्धव साहेब आणि मी असा बसलेलो. माझे उद्धव साहेब किंवा राजसाहेब यांच्याशी व्यक्तिगत चांगले संबंध आहेत. तर मी उद्धव साहेब आणि मी तिथे बसलेलो, गप्पा मारत होतो. तर उद्धव साहेबांशी बोलताना मी असं म्हटलं की हे हिंदुत्व नाव, आणि मी हे 2003च्या दिवाळी अंकात, अक्षर दिवाळी अंकामध्ये शिवसेना भासमान आणि वास्तविक नावाचा लेख लिहिलेला. त्याच्यात हिंदुत्व हा बकरी लावलेला सापळा आहे शिवसेनासाठी, आणि एकदा का सापळ्यात अडकले की मग त्यांची बकरी होणार, असं मी त्याच्यात लिहिलेलं. तर त्याच्यावरनं मला उद्धवनी विचारलं काय ते प्रश्न. तर मी म्हटलं तुम्ही जर स्वच्छपणे हिंदुत्व वगैरे जर सगळं सोडताना, तर मला असं वाटतं की एक राजकीय प्रादेशिक राजकीय पक्षासाठी ह्या राज्यामध्ये एक मोठी जागा आहे जो विवेकवादी असू शकतो. तर ते म्हणले माझा श्वास आहे हिंदुत्व, आम्ही कधीच सोडू शकत नाही. अर्थात बाळासाहेब हा जिवंत होते. अर्थात ते काय बोलत होते हे मला नाही वाटत की त्यांना तरी माहीत होतं, की म्हणजे आम्ही काय बोलत होतो हे त्यांना कळत होतं हे मला माहीत वाटत नाही असं. तर मी म्हटलं तुम्हाला, म्हणजे त्यांच्या आजोबांनी हिंदुत्व म्हणजे काय याची पिसं काढून ठेवली आहेत. म्हणजे त्यांच्या आजोबांनी शिकवावं लोकांना हिंदुत्व किती भयानक आहे, हे काम केलेलं होतं.
भयानक आहे.
म्हणजे इतकं सघन काम कोणी केलेलं नाही हिंदुत्वाच्या फ्रॉड आणि ब्राह्मणवादाच्या फ्रॉड्युलंट संपूर्ण अस्तित्वावर. तर मी त्यांना म्हटलं की एक मी स्वतः सांगतोय म्हणजे तुम्ही विश्वास ठेवा याच्यावर. म्हटलं मी ब्राह्मण आहे आणि मला काही वाटणार नाही की तुम्ही त्याच्यावर हल्ला केला, तुमचे आजोबा हे महान माणूस होते.
तर नाही, बाळासाहेबांनी हिंदुत्वाचा जो मार्ग दाखवला तोच खरा वगैरे असं उद्धव बोलले. आता इतक्या काळानंतर मला असं वाटतं की उद्धव साहेब त्यांच्याशी माझं बोलणं आजही होतं आणि ते माणूस म्हणून आजही चांगलेच आहेत, म्हणजे प्रश्नच नाही. परंतु आता ते जे बोलतात ते त्यांना आलेल्या म्हणजे कसं आहे की आपण एक लहान मुलाला किंवा सांगतो ना की इथे बोट घातलं तुला शॉक बसेल, तर आपली अपेक्षा काय असते की त्याने ते बोट न घालता त्याला कळावं. त्यांनी बोट घालून समजून घेतलं त्याच्यात, हे वाईट वाटतं.
अरे बापरे. सर, अजून राजकीय घडामोडींसोबत अजून एक महत्त्वाचा इथे प्रश्न येतो तो विनाशकारी प्रकल्पांचा. रिफायनरीचा मुद्दा अजूनही गाजत आहे. नाणार रद्द होऊन आता बाजूला तो जात आहे. एनरॉनचा विषय माहीत असेल की एनरॉनसुद्धा तेव्हा शिवसेनेने एक वेगळी भूमिका घेतली होती, त्यानंतर सत्तेत आल्यानंतर वेगळी भूमिका घेतली. आत्ताच हल्लीची एक बातमी होती की अदानींचा हायड्रो इलेक्ट्रिक जो प्रकल्प आहे तो इथल्याच माणगाव खोऱ्यात म्हणजे फॉरेस्टमधल्या जमिनी देणार होता, सर्वेसाठी जागा दिली होती. का कोकणाला टार्गेट केलं जातं आहे आणि राजकारणी काही बोलत नाही? काय भवितव्य काय असेल असं?
अडाणी आणि मोदी वेगळे नाहीत, पहिली गोष्ट लक्षात ठेवा. या संपूर्ण संस्कृती जी आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची किंवा मोदींची आणि त्यांच्याबरोबर अडाण्यांची पण, म्हणजे फायदा तर 4-5 लोकांनाच होणार, 22 लोकांना सगळ्या मिळून फायदा होतो या सगळ्याचा देशामध्ये 140 कोटीच्या. त्यांचा सगळ्यांना पुढच्या पिढ्यांचा किंवा एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट नावाची गोष्ट असते की जी खोलवर निसर्ग मित्र असलेली एक विकासाची गती आणि विकासाची पद्धत या गोष्टी वगैरे हा विचार करण्याकडे त्यांचा कलच नाही. त्यांचं हॉल आणि मॉल कल्चर आहे. त्यामुळे तुम्ही बंदर घ्या, पोर्ट घ्या किंवा एअरपोर्ट घ्या किंवा ड्रग्ज घ्या किंवा हत्यारं घ्या, त्यांना कशाचाच ना नाही. हसदेवचं जंगल तोडायला त्यांना प्रॉब्लेम नाही.
हो
हा समुद्र बुजवतील पण ते, म्हणजे कोकणचा समुद्र बुजवून सुद्धा प्रकल्प आणतील आणि वेळ पडली तर ते त्यांच्यावर माणसं उभी राहिले तर त्या काही इतकी गरीब माणसं आहेत जी आपण मध्ये बघितली, ते सत्यजित चव्हाण आणि उभे राहिले होते, म्हणजे त्यांच्यावर फक्त रणगाडे घालायचे बाकी होते आणि ते ते करतील.
हो, अगदी
म्हणजे याच्याबद्दल माझ्या मनात जराही शंका नाही. जर त्यांचा पराभव झाला नाही तर तो आपला पराभव आहे. हे आयडिओलॉजिकल वॉर आहे. आपण बॅटलफील्डवर उभे आहोत असं लक्षात ठेवा.
अगदी बरोबर,
आणि या बॅटलफील्डमध्ये हरणं हा पराभव नाही, पळून जाणं हा पराभव आहे. मी न्यूट्रल आहे किंवा माझी काही भूमिकाच नाही असं जे म्हणतात ते फ्रॉड आहे. त्यांना पहिले चेचले पाहिजेत.
अगदी बरोबर. तर अजून म्हणजे आता पर्यावरणाचा मुद्दा आल्यानंतर हायवेंचा प्रश्न, म्हणजे मुंबई गोवा मार्ग अनेक वर्षे प्रलंबित आहे, तरी आत्ताच बऱ्याच हायवेंच्या अधिसूचना निघत आहेत. गोवा नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग म्हणजे इथल्या घनदाट वनातून हा हायवे जाणार आहे, कोल्हापूरला विरोध होतोय. राज्यकर्ते याबाबत काही बोलायला तयार नाहीत, म्हणजे विरोधी पक्षातले राज्यकर्ते सुद्धा बोलत नाही. का एवढा अनेक जुने प्रकल्प प्रलंबित असताना असे विनाश करणारे नवीन हायवे वगैरे, यात काय कुठे आर्थिक तडजोडींचा वास येतो की आर्थिक हितसंबंध लपलेले आहेत मोठे?
आपण अख्ख्या कोरोनामध्ये बघितलं की ऑक्सिजनच्या विना माणसं मेली. हे जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लोक आहेत, भाजपचे लोक आहेत आणि मुख्य करून राज्यकर्ते आणि उद्योजक जे आहेत, उद्योजक नाही म्हणता येणार त्यांना, ते माफिया आहेत, ऑलिगार्क आहेत ते मोदींचे. हे जोपर्यंत ऑक्सिजन विना तडफडून मरत नाहीत तोपर्यंत त्यांना जंगलाचं महत्त्व कळणार नाही. म्हणजे जरी लोक ऑक्सिजन विना तडफडून मेले, तुम्हाला लक्षात घ्या की जेव्हा बोल्सेनारो ब्राझीलचे अध्यक्ष होते तेव्हा इथे मला पण चिंता वाटायची की अमेझॉनचे जंगल तोडायला लागलं तर जगाचं फुफ्फुसच नाहीसं होईल. तर कोकण हे भारताचं एक फुफ्फुस आहे खरं तर, आणि महाराष्ट्राचं तर आहेच आहे, तेच काढून घ्यायला निघाले तर ते माफिया आहेत. म्हणजे त्यांना कोणत्याही परिणामांची विवेकपूर्ण बुद्धीने केलेल्या विचारांची काहीही तमा नाही. त्यामुळे ते समुद्र बुजवतील, जंगलं तोडतील, शेवटचा माणूस त्यांच्यातला जोपर्यंत ऑक्सिजन विना तडफडून मरत नाही तोपर्यंत ते हे चालू ठेवणार.
नेमकं काय मग कोकणच्या विकासाचं मॉडेल नेमकं कसा होतं? म्हणजे आता असं लोक म्हणतात की आमच्याकडे विकास नको आहे, तसंच जरी कोकण जपलं ते आमच्यावरती उपकार होतील, हे पटतं?
मला स्वतःला ना कधी कधी असं वाटतं की कोकणमध्ये काही काही ठिकाणी रस्त्यावर सिग्नल येत नाही मोबाईलला, ते चांगलं झालं, त्यामुळे गुजराती लोक कमी येतात आणि गुजराती जैन, राजस्थानी जैन, वैष्णव लोक, उद्योगपती कंटाळतात तिथे यायला, कारण ते गोव्यासारखं त्यांना डायरेक्ट ॲक्सेस नाही. ज्या दिवशी ते मोबाईलचे सिग्नल यायला लागतील त्या दिवशी कोकण भकास व्हायची सुरुवात होईल. आणि पर्यावरणपूरक विकास ही गोष्ट भारतात आत्ता फक्त उद्योगपती जे उरलेले आहेत, म्हणजे जे ऑलिगार्क आहेत मोदींचे, त्यांना काहीही माहीत नाही. त्यांना पर्यावरणपूरकता माहीत नाही. त्यांना आरामको ह्या सौदी अरेबियन कंट्रीतलं रिफायनरीज दिसतात, तिथले पैसे दिसतात, पेट्रो डॉलर्स दिसतात, पण ते वाळवंटात आहे हे लक्षात येत नाही. तिथे तेल सापडलं, आपल्याकडे तेल नाही आहे, आपल्याकडे फक्त निसर्गच आहे, तो नष्ट करतो. आणि मला सर्वात काय वाटतं की इथे इथले आंबा बागायतदार, इथले शेतकरी आणि इथला जो बहुजन वर्ग आहे, ज्या ज्या माणसाला सगळं काही या जमिनीने दिलं, तो एवढा कृतज्ञ झाला आहे की तो हल्ली जय श्रीराम म्हणत फिरतात त्यांची तरुण मुलं. त्यामुळे त्याची किंमत त्यांना जी मोजावी लागणार ती एकट्या तुला आणि मला नाही मोजायला लागणार आहे, त्यांना पण लागणार आहे.
अगदी बरोबर.
हे कोलॅटरल डॅमेज निश्चित आहे. आणि 4 जून ही ती डी-डे आहे समज, 4 जून ही ती तारीख आहे ज्या दिवशी या भारताचं भवितव्य इकडे किंवा तिकडे एकदाच बदलेल.
तर पुन्हा एक राजकीय प्रश्न, संपूया मुलाखत. तुम्ही नेहरूंपासूनचं सगळं अनेक जे सरकारी आले ते पाहत आहे बरेच.
मी नेहरूंपासून पाहिलेली नाही तरी असं करू नको.
हो हो, म्हणजे तुमचा अभ्यास आहे, काँग्रेस बरीच वर्ष काँग्रेस काँग्रेस सत्तेत होतं बरीच वर्ष.
लोक म्हणतील की मी अमर आहे की काय म्हणून, आणि उद्यापासून पाया पडायला लागतील.
वाजपेयींच्या पक्षाचे त्यावेळी एक दोनच प्रतिनिधी असतील, मात्र त्यावेळी प्रत्येक विचारधारेची लोकं होती. कम्युनिस्ट होते, समाजवादी होते, काँग्रेसवाले होते. तरी त्यावेळी अल्पमतात असलेल्या नेत्यांना कधी तुच्छ लेखलं जात नव्हतं. वाजपेयींचा सुद्धा रिस्पेक्ट केला जात होता. मात्र आत्ता भाजपाच्या काळात अशी टीका होते की विरोधी पक्षाला त्याच्या पर्सनल आयुष्यातून उठवण्याचे प्रयत्न जातात. ह्या राजकीय बदलाकडे कसं पाहताय सर?
दोन बाबी आहेत. पहिलं म्हणणं खरं आहे, मला मान्य आहे की सर्वात अल्पसंख्याक कोण आहे तर इंडिव्हिज्युअल. त्यामुळे अल्पसंख्याकांच्या विरुद्ध हे सरकार आहे याबद्दल शंकाच नाही. पण असंच नाही आहे ते. ज्यांच्याकडे छोटी छोटी ताकद आहे. आता सांगतो की कोकणासारख्या ठिकाणी पर्यावरणपूरक उद्योग, म्हणजे हे जरा लांबेल तर पण पर्यावरणपूरक उद्योग राहिले तर उद्योग कसे राहतील उभे? छोटे उद्योग, मध्यम उद्योग, त्याच्यावर मोठे उद्योग, असे उद्योग उभे राहिले तर त्या त्या ठिकाणच्या मुलांना नोकऱ्या मिळतील. सगळीकडे एक सुजलाम सुफलाम वातावरण निर्माण होईल. पण ते यांना होऊ द्यायचं नाहीये. जरा कोणी मोठा होतो तर एकतर एजन्सीच्या मार्फत त्याला नष्ट करायचा उद्योग, छोट्या उद्योजकांना, किंवा GSTच्या मार्फत उद्ध्वस्त करायचा, किंवा डिमॉनिटायझेशनच्या मार्फत उद्ध्वस्त करायचा. आणि त्याहूनही कोणी मोठा झाला तर त्याला एजन्सी आणि अडाणी यांच्या मार्फत नष्ट करायचा. म्हणजे दुसरं कोणी ठेवायचंच नाही आणि मग निसर्गाला हात घालायचा. अशा प्रकारचं ते एक चक्र आहे आणि या चक्रात आपण सापडलेलो आहोत. तर मला असं वाटतं की मला समजायला लागलं, म्हणजे मला नेहरूंबद्दल अत्यंत प्रेम आहे, पण मी नेहरूंना बघितलं नाही कारण माझा जन्मच नव्हता आला. मी इंदिरा गांधी नाही, मी पहिले पाहिलेले पंतप्रधान नरसिंहराव. तर म्हणजे मी असे पाहिले त्यांना. तर मला असं वाटतं की दुर्दैवाने ते कारणीभूत पण आहेत आजच्या परिस्थितीला. म्हणजे बाबरी मशीद पडण्याला नरसिंहरावांचं पण जबाबदारी आहे. तर मला असं वाटतं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे 2014ला जे सरकार आलं ते तुच्छ लेखतं दुसऱ्याला म्हणजे काय, तर ते मानवी आयुष्यालाच तुच्छ लेखतात. आपल्या विरुद्ध उठणारा आवाज तुच्छ लेखतात. ते भ्याड पण आहे. जो मनुष्य स्वतःवर प्रेम करू शकत नाही तो दुसऱ्यावर करू शकत नाही. म्हणजे त्यांना स्वतःच्या कुरूपतेची भीती वाटते आणि मग ती कुरूपता संपूर्ण जगातच आहे असं समजून ते त्याला नष्ट करू पाहतात. ही जी त्यांची पॅराडॉक्स आहे स्वतःमधला RSSचा आणि वैचारिक अंधत्व, ते ह्याच्यातून आलेलं आहे. तेच मोदीजींचं आहे, तेच सरकारचं आहे.
आणि तुम्ही म्हणाल तर ज्यांना त्यांनी नष्ट केले त्याच्यामध्ये तुमच्या भागातले जे कोकणातले जे लोक आहेत त्यातले धनदांडगे जे होते, जे जनतेवर अत्याचार करत होते, त्यांची ताकद एक नोटीस आल्यावर तुम्हाला सगळ्यांना कळली कोकणातल्या. आता यानंतर त्यांना घाबरण्याचं तुम्ही कारण नाही एवढंच मी सांगू शकेन, कारण त्यांना एक कागद आल्यावर एवढी जर फाटत असेल तर त्यांची कोणत्याही प्रकारच्या धैर्यवान माणसामध्ये गणती होत नाही, ते तुरुंगाला घाबरले. या उलट या कोकणामधनं किती लोक तुरुंगात जाऊन स्वातंत्र्य मिळाले आपल्याला.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. तर शेवटचा प्रश्न पर्यावरणाबद्दलच. तुम्ही बऱ्याच लोकांची पर्यावरणीय कार्यकर्ते संपर्क असतो, जगभरातील देशातील विविध पर्यावरणीय प्रश्नाचा तुमचा अभ्यास आहे. की आत्ता कोकणात तसा अजून विनाश झाला नाही, ते प्रकल्प विरोध चालू आहे. कोकणातल्या तरुणांना एक कोकण जपण्यासाठी काय आव्हान कराल, कोकणी माणसाला स्पेशली?
ते करण्या अगोदर मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला. मी जे जे बोललो ते सगळंच्या सगळं तुम्ही दाखवू शकणार आहात का?
सगळं दाखवणार आहे.
बरं. इथलं पर्यावरण किंवा कुठचंही पर्यावरण टिकायला तिथलं राजकारण सुबुद्ध लोकांच्या हातात असणं आवश्यक असतं. जसं की ब्राझीलने आपला बोल्सोनारोला बदलून टाकलं. अर्थात निवडणूक प्रक्रिया तिथे शुद्ध असायला लागते, ती आज निवडणूक प्रक्रिया समतल नाही आहे, त्यामुळे खूप समस्या आहेत ज्याच्याशी छोट्या मोठ्या प्रमाणावर लढतं.
अगदी बरोबर.
म्हणजे मी अनेक चॅनल, छोटे यूट्यूब चॅनल्स आहेत, पण त्याला मिलियन्स फॉलोअर्स आहेत, त्याच्यावर हिंदीत इंग्रजीत कार्यक्रम करतो. आता बोलता हिंदुस्थान आज दुपारीच त्यांना बंद करून टाकलं सरकारने, कारण आम्ही त्याच्यावर विरुद्ध बोलायचो सरकारच्या.
नक्की. ध्रुव राठीवरती कारवाई होण्याची शक्यता आहे.
शक्यता आहे, शक्यता तर कोणावर आहे. आता हे दाखवल्यावर तुमच्यावर पण होईल, म्हणजे त्यामुळे तुम्हाला विचारलं मी आधी. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की या सगळ्यातून बाहेर पडून आपल्याला आपल्या, म्हणजे आज जे मी आहे ते आमच्या आजोबांनी इथला निसर्ग राखला म्हणून आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर,
तर माझ्या नातवंडांना, त्यांच्या पुढच्या पिढ्यांना मी इथे काय ठेवून जाणार आहे? एक भकासता ठेवून जाणार आहे का? एक विनाश ठेवून जाणार आहे का? हे विचार करण्याची सवय लागली पाहिजे. मला परवा गौतम अडाणींचं एक ट्विट पाहिलं मी, त्यांनी आपल्या नातवांना काहीतरी उचलून घेतलेलं आणि असं लिहिलेलं की याच्या डोळ्यातल्या आनंदा एवढं सगळ्या दौलत फिकी आहे डोळ्यातल्या आनंद. तर मला प्रश्न असा पडला की या माणसाला हे कळू नये की याच्या डोळ्यातला आनंद, अशा असंख्य डोळ्यातला आनंद जे तो नष्ट करतोय ते टिकवण्यावरच आहे.
अगदी बरोबर.
आणि मी ते त्यांना लिहिलं पण, म्हणजे लगेच, असं नाही की मी माझ्या मनात ठेवतो. तर मुद्दा आहे की हा एक न संपणारा संघर्ष आहे आणि एवढ्या लवकर संपेल असं तुम्ही समजूच नका. पण यामध्ये ना धर्म, माणसाला देवाची आवश्यकता लागते हे मी समजू शकतो, म्हणजे तो असुरक्षित असतो म्हणून. पण माणसाला धर्माची काय आवश्यकता आहे? आणि एखाद्या माणसाला धर्माची आवश्यकता आहे तर दुसऱ्याच्या धर्माचा तिरस्कार करण्याची काय आवश्यकता आहे? काहीच नाही आहे.
हा मुद्दा लक्षात घ्या की इथे आपल्याकडे ख्रिश्चनांनी राज्य केलं 150 वर्ष, 800 वर्ष मुसलमानांनी राज्य केलं, तरी हिंदू सगळे आपले आईबाप तसेच राहिले ना.
अगदी बरोबर.
म्हणजे त्यांना काय कोणी काय मारलं का बाटवलं असं काय केलं नाही ना. म्हणजे जेवढे जे बाटले गेले, अनेक अनेक माणसांचं महत्वाचं प्रतिपादन हेच आहे की तलवारीच्या जोरावर धर्माने बाटवलं नाही. इथल्या धर्माच्या उतरंडीमध्ये सर्वात खाली असलेले आणि दबल्या पिचलेले लोक होते, त्यांना नवीन धर्म हे आकर्षक वाटले, कारण त्यात समतेचं तत्व आहे असं त्यांना वाटलं. मला तर स्वतःला कुठच्याच धर्मामध्ये कोणतंच तत्व आहे यावर विश्वास नाही, पण त्यांना तसं वाटलं म्हणून ते त्या धर्मात गेले. ते आपलेच भाऊबंद आहेत. आता इथे थांबलं पाहिजे. मोहन भागवतांचं इथपर्यंत एकमत आहे माझ्याशी, पण त्याच्या पुढे सर्वांना हिंदू म्हटलं पाहिजे हे जे आहे ते चुकीचं आहे. हिंदू नावाचा धर्म नाही आणि सनातन नावाचाही धर्म नाही. सनातन म्हणजे प्राचीन, आणि हिंद हा शब्द तर उमर खय्यामने पण वापरलेला आहे. त्यामुळे हिंद ही जय हिंद म्हणले सुभाष बाबू, तो जय हिंद का हिंदू नाही आहे, हिंदवर्ण हिंदू झाला. त्यामुळे तो धर्माशी संबंधित नाही, तो भौगोलिक प्रदेशाशी संबंधित आहे. त्यामुळे असा धर्मच नाही आहे. इथे फक्त जाती होत्या आणि ज्या अर्थी दुसऱ्या धर्मातला मनुष्य आपल्या धर्मात घेण्याची कोणतीच सोय नाही, कारण कुठच्या जातीत घेणार हा प्रश्न आहे. आणि लग्नाच्या जाहिरातीमध्ये जातीचा उल्लेख निकषाने म्हणजे अगदी आवश्यकपणे केला जातो, त्या अर्थानेच हा एक धर्म नाही आहे हे समजून आपण गप्प बसलं पाहिजे आणि आपण विचार केला पाहिजे की आपण चांगला माणूस म्हणून कसं जगू शकू. तर इथल्या मुलांनी तो विचार केला. मला वाटतं आता मी खूप उशीर झालाय बोलायला हे सगळं त्यांच्याशी, पण तरीही विचार केला तर अंमली पदार्थांच्या पासून दूर गेले ते आणि विचार करू शकले तर कदाचित वाचतील, कदाचित नाही वाचणार. मी आशावादी मनुष्य नाही, मी ऑब्जेक्टिव्ह आहे आणि ऑब्जेक्टिव्हिटीने पाहिलं तर वाचण्याची शक्यता कमी आहे, कमी आहे.
कमी आहे. सर, आपला वेळ दिलात आणि मनमोकळेपणाने संवाद साधलात, खूप खूप धन्यवाद.
Thank you.